नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या 4 फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
पंडित कैलासवासी भवानी शंकर तसेच गायक रशीद खां आणि प्रभा अत्रे यांना संगीत कलेतून श्रद्धांजली वाहण्यात आली. डॉक्टर दादा परब आणि भजन सम्राट भालचंद्र केळुसकर संचलित श्री जगन्नाथ संगीत विद्यालय प्रशिक्षक पखवाज अलंकार महेश विठ्ठल सावंत यांच्या वतीनं तसेच पखवाज विशारद दत्तप्रसाद खडपकर आणि सचिन कातवणकर, युवा गायक अमित उमळकर, संगीत अलंकार प्रफुल्ल रेवणकर यांच्या उपस्थितीत श्री जगन्नाथ संगीत विद्यालय विद्यार्थी वर्ग यांच्या वतीनं भारताचे ज्येष्ठ पखवाज वादक गुरुतुल्य असलेले पंडित कैलासवासी भवानी शंकर तसेच गायक रशीद खां आणि प्रभा अत्रे यांना श्रद्धांजली संगीत कलेतून वाहण्यात आली. यावेळी कार्यक्रमावेळी आंदुर्ले गावचे उपसरपंच चंद्र किसन मोर्ये, म्हापणचे माजी सरपंच नाथा मडवळ तसेच विद्यालयाचे प्रशिक्षक, विद्यार्थी, पालकवर्ग, गायक, वादक आणि संगीत श्रोते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ज्यांनी अनेक रचना बंदिशी भारतात नव्हे आपल्या देशाच्या बाहेर सुद्धा जगविख्यात म्हणून ज्यांना ओळखलं गेलं ते कैलासवासी भवानी शंकरजी. आपण विद्यार्थी वर्ग जगन्नाथ संगीत विद्यालयाच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. आता आपण संगीतमय त्यांची सेवा त्यांच्या पर्णामधून, त्यांच्या काही रचनामधून करणार आहोत, मृदंग वादनामधून.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.